ज्या निर्णयाची सर्व क्रिकेटप्रेमींना आतुरता होती तो निर्णय अखेर BCCIने जाहीर केला. भारतीय संघाच्या कर्णधारपदाची घोषणा अखेर झाली. 20 जून 2025 पासून इंग्लंड विरुद्ध सुरू होणारी 5 कसोटी सामन्यांची मालिका ही फक्त एक क्रिकेट मालिका नाही, तर भारतीय क्रिकेटच्या भविष्याची झलक आहे. का? कारण यावेळी भारतीय संघाचे नेतृत्व करणार आहे 25 वर्षीय शुभमन गिल आणि त्याला साथ देणार आहे आपला लाडका बेधडक यष्टीरक्षक फलंदाज rishabh pant. 24 मेला मुंबईत BCCIने या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर केला आणि यात काही आश्चर्यकारक निवडी आणि वगळण्यांनी क्रिकेट विश्वात खळबळ उडाली आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर भारतीय संघात नवे चेहरे आले आहेत आणि शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली हा संघ इंग्लंडच्या खेळपट्ट्यांवर काय कमाल करतो हे पाहणं रंजक असेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गिल आणि पंत यांच्याकडे ही जबाबदारी का सोपवण्यात आली, कोणते खेळाडू संघात आले आणि कोणाला वगळण्यात आले, इंग्लंडच्या खेळपट्ट्यांवर भारताला कोणती आव्हाने असतील. चला सुरुवात करूया. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शुभमन गिल हे नाव आज भारतीय क्रिकेटच्या प्रत्येक चाहत्याच्या मनात आहे. वयाच्या अवघ्या 25 वर्षांत गिलने भारताच्या कसोटी कर्णधार पदाची जबाबदारी स्वीकारली. तो भारताचा 37वा कसोटी कर्णधार आणि 5वा सर्वात तरुण कर्णधार आहे. त्याच्या अगोदर मनसूर अली खान पतौडी, सचिन तेंडुलकर, कपिल देव आणि रवी शास्त्री यांनी तरुण वयात ही जबाबदारी सांभाळली होती. 1932 मध्ये जेव्हा भारताने पहिला कसोटी सामना खेळला तेव्हा CK Naidu हे भारताचे पहिले कसोटी कर्णधार होते. तेव्हापासून 36 कर्णधारांनी भारतीय क्रिकेटला नव्या उंचीवर नेले आहे. आता शुभमन गिलच्या हातात ही परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी आहे. पण गिलचा हा प्रवास अचानक घडलेला नाही. 2018 मध्ये अंडर 19 विश्वचषकात गिलने आपल्या फलंदाजीने सर्वांचे लक्ष वेधले. 2020-21 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध गाबा येथे त्याने 91 धावांची खेळी खेळून भारताला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. आतापर्यंत गिलने 32 कसोटी सामन्यांत 1893 धावा केल्या आहेत, ज्यात 5 शतके आणि 8 अर्धशतके यांचा समावेश आहे. त्याची सरासरी 36.40 आहे आणि त्याची तंत्रशुद्ध फलंदाजी इंग्लंडच्या स्विंग गोलंदाजांना सामोरे जाण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. 2024 मध्ये झिम्बाब्वे दौऱ्यावर गिलला प्रथम T20 मालिकेत कर्णधारपद देण्यात आले. तिथे त्याने शांत आणि रणनीतिकार नेतृत्व दाखवले. श्रीलंका दौऱ्यावर तो T20 संघाचा उपकर्णधार होता, तर चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये रोहित शर्माचा उपकर्णधार म्हणून त्याने एकदिवसीय क्रिकेटमध्येही आपली क्षमता दाखवली. IPL मध्ये गुजरात टायटन्सचे नेतृत्व करताना त्याने दबावाखाली शांत राहण्याची कला शिकली.
ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर गिलने गोलंदाजांशी सतत संवाद साधताना नेतृत्वाची झलक दाखवली. BCCIचे मुख्य निवडकर्ता अजित आगरकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की आम्ही कर्णधाराची निवड 1-2 मालिकांसाठी करत नाही, आम्हाला दीर्घकालीन विचार करायचा आहे. गिलकडे नेतृत्वाची क्षमता आहे आणि तो वेळेनुसार शिकेल. पण गिल समोर मोठे आव्हान आहे. इंग्लंडच्या खेळपट्ट्यांवर बेन स्टोक्स, जो रूट यांच्यासारखे मातब्बर खेळाडू त्याची कसोटी पाहतील. गिलचा शांत स्वभाव, तांत्रिक फलंदाजी आणि रणनीतिकार दृष्टिकोन यामुळे त्याच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत. तुम्हाला काय वाटतं, गिल हा भारतीय क्रिकेटचा पुढील मोठा कर्णधार ठरेल का? आता ऋषभ पंत हा खेळाडू म्हणजे भारतीय क्रिकेटमधील एक स्फूर्तिदायी व्यक्तिमत्व. त्याची आक्रमक फलंदाजी, यष्टीरक्षणातील चपळता आणि मैदानावरील बेधडक वृत्ती यामुळे तो नेहमीच चर्चेत असतो. पण त्याची उपकर्णधार म्हणून निवड ही खरंच आश्चर्यकारक आहे. का? कारण पंतला अनेकदा आत्मघाती फटके खेळून बाद होण्यामुळे टीका सहन करावी लागली आहे. तरीही BCCIने त्याच्यावर विश्वास दाखवला आणि त्याला शुभमन गिलचा उपकर्णधार बनवले. पंतने आतापर्यंत 34 कसोटी सामन्यांत 2279 धावा केल्या आहेत, ज्यात 5 शतके आणि 11 अर्धशतके यांचा समावेश आहे. त्याची सरासरी 43.83 आहे आणि त्याची आक्रमक शैली भारताला अनेकदा अडचणीतून बाहेर काढणारी ठरली आहे. 2021 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध गावा येथे त्याने खेळलेली नाबाद 89 धावांची खेळी भारताला ऐतिहासिक विजय मिळवून देणारी ठरली. त्याच वर्षी त्याने 101 धावांची खेळी करत अँडरसनला रिव्हर्स स्वीप मारून सर्वांना थक्क केले. पण प्रश्न असा आहे की पंतला उपकर्णधार पद का देण्यात आले आणि कर्णधार पद का नाही? BCCIच्या धोरणानुसार 3 फॉर्मॅटसाठी वेगवेगळे कर्णधार नको आहेत. पंत कसोटी स्थिर आहे, पण एकदिवसीय क्रिकेटमध्ये त्याचे स्थान निश्चित नाही. IPL 2025 मध्ये दिल्ली कॅपिटल्ससाठी त्याची कामगिरी मध्यम होती, ज्यामुळे काही प्रश्न उपस्थित झाले. तरीही पंतचा उत्साही स्वभाव, मैदानावरील ऊर्जा आणि गिलशी असलेली मैत्री यामुळे तो उपकर्णधार म्हणून उत्तम पर्याय ठरला. पंतची खासियत म्हणजे तो दबावाखालीही हसतमुख राहतो. त्याचा हा उत्साह आणि मैदानावरील चाणाक्षपणा भारताला मालिकेत फायदा करून देऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, पंत उपकर्णधार म्हणून यशस्वी होईल का, की त्याला कर्णधार पदाची संधी मिळायला हवी होती? आता आपण पाहूया इंग्लंड दौऱ्यासाठी निवडलेल्या भारतीय कसोटी संघाकडे. 24 मे 2025 ला मुंबईत BCCIने हा संघ जाहीर केला आणि यात काही नव्या चेहऱ्यांचा समावेश आहे, तर काही मोठ्या नावांना वगळण्यात देखील आलंय. भारताचा कसोटी संघ पुढील प्रमाणे: कर्णधार शुभमन गिल, उपकर्णधार आणि यष्टीरक्षक ऋषभ पंत, खेळाडू यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Sai Sudarshan, Abhimanyu Easwaran, Karun Nair, Nitish Kumar Reddy, Ravindra Jadeja, Dhruv Jurel, Washington Sundar, Shardul Thakur, Jasprit Bumrah, Mohammed Siraj, Prasidh Krishna, Akashdeep, Arshdeep Singh, Kuldeep Yadav.
नव्या खेळाडूंवर यावेळी नजर ठेवण्यात आली आहे. साई सुदर्शन हा प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये 2000हून अधिक धावा आणि 50 पेक्षा जास्त सरासरी असलेला सुदर्शन हा भारताचा उदयोन्मुख तारा आहे. त्याची तंत्रशुद्ध फलंदाजी आणि संयम इंग्लंडच्या स्विंग गोलंदाजाविरुद्ध उपयुक्त ठरू शकते. अर्शदीप सिंग. डावखुरा वेगवान गोलंदाज अर्शदीप कसोटी पदार्पण करणार आहे. त्याचा स्विंग आणि अचूकता यामुळे तो इंग्लंडच्या फलंदाजांना त्रास देऊ शकतो. करुण नायर. 2016 मध्ये इंग्लंड विरुद्ध त्रिशतक ठोकणाऱ्या नायरला पुन्हा संधी मिळाली आहे. तो मधल्या फळीत स्थिरता आणू शकतो. अनेक खेळाडूंना या सामन्यातून वगळण्यात आलं आहे, जसं की श्रेयस अय्यर. 2024 मध्ये 3 कसोटी सामन्यांत त्याने 0, 4, 35, 13, 27 आणि 29 धावा केल्या. त्याच्या जागी करुण नायरला प्राधान्य देण्यात आले. अय्यरची एकदिवसीय क्रिकेटमधील चमकदार कामगिरी असूनही कसोटीत त्याला सातत्य राखता आले नाही. सरफराज खान. प्रथम श्रेणी क्रिकेटमधील 4000हून अधिक धावा आणि न्यूझीलंड विरुद्ध 150 धावांची खेळी असूनही सरफराजला वगळण्यात आलं, ज्यामुळे चाहत्यांमध्ये नाराजी आहे. मोहम्मद शमी. 2023च्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल नंतर दुखापतींमुळे शमी संघाबाहेर होता. तंदुरुस्त असूनही त्याला वगळण्यात आलं आणि अर्शदीप सिंगला संधी देण्यात आली. अजून एक प्रश्न असा देखील आहे की अनुभवीत असलेल्या जसप्रीत बुमराह आणि KL Rahul यांना कर्णधारपद का नाही? जसप्रीत बुमराहने ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर 2 कसोटी सामन्यांत नेतृत्व केलं, पण त्याच्या तंदुरुस्तीची समस्या आणि दीर्घ मालिकेत विश्रांतीची गरज यामुळे त्याला कर्णधारपद देण्यात आलं नाही. अजित आगरकर म्हणाले, बुमराह आमच्यासाठी गोलंदाज म्हणून अधिक महत्वाचा आहे. कर्णधारपदाची जबाबदारी त्याच्यावर अतिरिक्त ताण टाकू शकते. दुसरीकडे KL राहुलची कसोटी कारकीर्द मध्यम आहे. 101 डावांनंतर त्याची सरासरी 33.57 आहे आणि त्याला सलामीवीर, मधल्या फळीत किंवा यष्टीरक्षक म्हणून स्थिरता सापडलेली नाही. त्यामुळे त्याला नेतृत्वाची जबाबदारी देण्यात आली नाही. इंग्लंडमधील कसोटी मालिका ही भारतीय क्रिकेटसाठी नेहमीच एक मोठे आव्हान राहिली आहे. 1971 मध्ये अजित वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली भारताने पहिल्यांदा इंग्लंडमध्ये मालिका जिंकली. 1986 मध्ये कपिल देव यांनी ही परंपरा पुढे नेली आणि 2007 मध्ये राहुल द्रविड यांच्या नेतृत्वाखाली भारताने 1-0 ने मालिका जिंकली. 2021 मध्ये विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारत 2-1 ने आघाडीवर होता, पण शेवटचा सामना रद्द झाला. इंग्लंडच्या खेळपट्ट्या या वेगवान गोलंदाजांसाठी स्वर्ग मानल्या जातात. जून जुलैमध्ये इंग्लंडमधील हवामान ढगाळ आणि दमट असतं, ज्यामुळे गोलंदाजांना स्विंग आणि सीम मिळते. जेम्स अँडरसन, क्रिस वोक्स आणि मार्क वूड यांच्यासारखे गोलंदाज भारतीय फलंदाजांना त्रास देऊ शकतात. दुसरीकडे जो रूट आणि बेन स्टोक्स यांच्यासारखे फलंदाज भारताच्या गोलंदाजांसमोर आव्हान उभं करतील.
2021 मध्ये भारताने इंग्लंडला त्यांच्या घरच्या मैदानावर हरवलं होतं आणि आता गिलच्या नेतृत्वाखाली भारताला तीच कामगिरी पुन्हा करायची आहे. पण यावेळी आव्हान वेगळे आहे. रोहित आणि विराट यांच्या अनुपस्थितीत यशस्वी जयस्वाल, साई सुदर्शन आणि KL Rahul यांच्यावर फलंदाजीची मुख्य जबाबदारी असेल. जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांना गोलंदाजीचा भाला उचलावा लागेल, तर रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादव यांचा फिरकीचा हल्ला मालिकेच्या शेवटच्या सामन्यात निर्णायक ठरू शकतो. इंग्लंडच्या खेळपट्ट्यांवर यशस्वी होण्यासाठी रणनीती आणि तयारी महत्त्वाची आहे. शुभमन गिल आणि ऋषभ पंत यांच्या नेतृत्वाखाली भारत कशी रणनीती आखेल? फलंदाजी: यशस्वी जयस्वाल आणि KL Rahul यांना सुरुवातीच्या सत्रात स्विंग गोलंदाजाचा सामना करावा लागेल. त्यासाठी त्यांना संयम आणि तंत्रशुद्धता दाखवावी लागेल. साई सुदर्शन आणि अभिमन्यू ईश्वरन यांच्यावर मधल्या फळीची जबाबदारी असेल. गोलंदाजीसाठी जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांच्यावर इंग्लंडच्या फलंदाजांना लवकर बाद करण्याची जबाबदारी असेल. अर्शदीप सिंग आणि आकाशदीप यांना संधी मिळाल्यास ते आश्चर्यकारक कामगिरी करू शकतात. फिरकीमध्ये रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादव यांचा फिरकीचा हल्ला मालिकेच्या शेवटच्या सामन्यात उपयुक्त ठरू शकतो, जेव्हा खेळपट्ट्या तुटू लागतात. मानसिक तयारीसाठी गिल आणि पंत यांना संघाला एकसंध ठेवण्यासाठी आणि दबावाखाली शांत राहण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. भारताने इंग्लंड दौऱ्यापूर्वी कसून सराव केला आहे. गिलने गोलंदाजांशी सतत संवाद साधला आहे, तर पंतचा उत्साही स्वभाव संघाला प्रेरणा देऊ शकतो. इंग्लंड दौरा 2025 हा भारतीय क्रिकेटसाठी एक नवीन युगाची सुरुवात आहे. शुभमन गिल आणि ऋषभ पंत यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ इंग्लंडला आव्हान देण्यासाठी सज्ज आहे. यशस्वी जयस्वाल, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा यांच्यासारखे खेळाडू मालिका जिंकण्यासाठी कंबर कसतील, तर साई सुदर्शन आणि अर्शदीप सिंग यांच्यासारखे नवोदित खेळाडू स्वतःला सिद्ध करतील. तुम्हाला काय वाटतं, शुभमनच्या नेतृत्वाखाली संघ जिंकेल का? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.